नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. आताच्या ह्या घडीतली सर्वात मोठी बातमी, सटाणा नगर परिषदेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीतून एक मोठी आणि ब्रेकिंग बातमी समोर येते आहे. आताच्या घडीतली ही सर्वात मोठी बातमी आहे. सटाणा नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी आज शनिवारी 15 नोव्हेंबर रोजी एकादशीचा मुहूर्त साधत एकूण 62 उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले असून थेट नगराध्यक्ष पदासाठी 5 अर्ज दाखल झाल्याची माहिती मिळते आहे. आताची सर्वात मोठी बातमी आहे. सटाणा नगर परिषदेच्या थेट नगराध्यक्ष पदासाठी 5 अर्ज दाखल झाले असून 57 अर्ज हे नगरसेवक पदासाठी दाखल झाले आहेत. आताची सर्वात मोठी बातमी आहे. सटाणा नगर परिषदेच्या थेट नगराध्यक्ष पदासाठी 5 अर्ज दाखल झाले. या थेट नगराध्यक्ष पदासाठी रुपाली परेश कोठावदे यांनी 3 अर्ज दाखल केल्याची माहिती मिळते आहे. तर नितीन सोनवणे यांच्या सौभाग्यवती आशाबाई सोनवणे यांनी देखील 2 अर्ज दाखल केल्याची माहिती समोर येते आहे. आताची ही ब्रेकिंग न्यूज आहे. सटाणा नगराध्यक्ष पदासाठी रुपाली परेश कोठावदे यांनी भाजपाकडून एक तर शिवसेना शिंदे गटाकडून दुसरा आणि तिसरा पक्ष असे 3 अर्ज दाखल केले असून नितीन काका सोनवणे यांच्या सौभाग्यवती यांनी देखील एक अर्ज भाजपाकडून तर दुसरा अर्ज अपक्ष म्हणून भरला आहे. आताची ही सर्वात मोठी बातमी आहे. नगरसेवक पदासाठी जे काही 57 अर्ज दाखल करण्यात आले आहेत त्यातील बहुतांशी अर्जदारांनी एक अर्ज भाजपाचा तर दुसरा अर्ज शिवसेना शिंदे गटाच्या नावाने देखील 2 ते 3 अर्ज दाखल केलेली आहेत अशी माहिती मिळते आहे. तर काहींनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नावानं अर्ज भरले आहेत. आगामी होऊ घातलेल्या सटाणा नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी भाजपाच्या जुन्या आणि निष्ठावंत कार्यकर्त्यांनी देखील भाजपा सोबत शिवसेना शिंदे गटाचा आणि अपक्ष असे 3-3 अर्ज या ठिकाणी दाखल केल्याची माहिती मिळते आहे. भाजपाने जर तिकीट नाकारले तर थेट शिंदे गटातून निवडणूक लढवण्याच्या तयारीचे संकेत या निष्ठावंत आणि जुन्या कार्यकर्त्यांनी भाजपालाच दिले आहेत. सटाणा भाजप पक्षाकडून अजून कुठल्याही अधिकृत उमेदवाराची घोषणा झालेली नसली तरी काही भाजपाच्या कार्यकर्त्यांनी मात्र आधीच भाजपाचा एक अर्ज, त्यासोबत शिवसेना शिंदे गटाचा दुसरा, काहींनी भाजपाचा एक अर्ज तर एक अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला आहे. यामुळे भाजप विरुद्ध शिवसेना शिंदे गट अशी निवडणूक होईल की काय असं चित्र आता हळूहळू स्पष्ट होताना दिसत आहे. याविषयी सटाणा शहरात दिवसभर मात्र उलट सुलट चर्चा सुरू होत्या. प्रखर न्यूज साठी भगवान पवारसह भैयासाहेब माळी, सटाणा.